आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. सिडको वाळूज महानगरातील प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध, आमदार संजय केनेकर यांचे आश्वासन. तिसगाव येथील कुबेर कोर्ट इथं रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता नागरिकांच्या समस्या निवारण बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. ही बैठक भाजपा सरचिटणीस तथा सिडको वाळूज महानगर बचाव कृती समितीचे अध्यक्ष नागेश कुठारे यांच्या वतीनं घेण्यात आलं. या बैठकीत परिसरातील नागरिक व सोसायटीसाठी पदाधिकाऱ्यांनी रस्ते, पाणी, पथ दिवे, कचरा संकलन तसेच इतर भौतिक सुविधा या संदर्भातील गंभीर समस्या मांडल्या. या सर्व प्रश्नांवर उपाययोजना करण्यासाठी सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक तसेच छत्रपती संभाजीनगर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे आयुक्त यांची लवकरच बैठक घेण्यात येईल. वाळूज महानगर प्रकल्पातील सर्व विकासकामं पूर्ण करून हस्तांतर प्रक्रियाही मार्गी लावली जाईल, असं आश्वासन विधान परिषद सदस्य तथा भाजपा प्रदेश महामंत्री आमदार संजयजी केनेकर यांनी दिलंय. या बैठकीला दीपक ढाकणे, राजू अवतारे, नरेंद्रसिंग यादव, नितीन जाधव, रेखाताई सूर्यवंशी, नंदाताई राजपूत, नितीन वावरे, कृष्णा बागुल, आशिष पावडे, संजय खेडकर, संभाजी भोसले, श्रीधर गेंदाळे आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या आणि तुम्ही तुमचं म्हणणं मांडा. मात्र ते आम्हाला आतमध्ये सुद्धा जाऊ देत नव्हते. मात्र मी भाऊला फोन केला, भाऊने सांगितलं कोण आहे तिथे दे म्हणे. भाऊने त्या दिवशी त्यांच्या PA ला बोलवल्यानंतर भाऊ त्यांनी आम्हाला मध्ये बोलवलं. मध्ये बोलवल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की हे सगळं काम करून घेणार, असं करून घेणार, आम्ही तो कुठं चाललो, आम्ही कुठं हस्तांतर करणार आहे. मला विभागीय आयुक्तांना भाऊ मी स्पष्ट सांगितलं, या सिडकोवर आमचा कोणालाही विश्वास नाही. इथं कोणाकोणाला विश्वास आहे सिडकोवर? काहीतरी काम होतात का भाऊ? या ठिकाणी त्यांची जवळपास 1600 करोड रुपयाची जमीन विक्री योग्य आहे आज रोजी भूखंड, आणि ते फक्त हस्तांतरण करतात. त्या हस्तांतरणामध्ये ज्या शासनाने जो ठराव घेतला भाऊ, त्याच्यामध्ये 112 कोटी आणि 153 कोटी त्यांनी सोय केलेली आहे. आणि आज रोजी 5 MLD पाणी येतं. आणि या ठिकाणी सिडकोची एवढी मोठी वस्ती आहे की जवळपास आम्हाला 14 MLDचं पाणी लागणार आहे हो. 14 MLD पाणी त्याची कसलीच तजवीज केलेली नाही. या ठिकाणी आम्ही MIDC ला सुद्धा गेलो, MIDC सुद्धा पाणी द्यायला तयार नाही. एका बाजूला पाणी रात्रंदिवस पाणी येतं, वाहतं. आता काही लोकांना वाईट पण वाटत जे बजाजनगरमध्ये राहतात, मात्र भाऊ तिथे 24 तास पाणी आहे. आम्ही असं म्हणत नाही की त्यांना पाणी देऊ नका, पण आम्हाला कमीत कमी जगण्यापुरतं तर पाणी द्या. हा असे भरपूर विषय या ठिकाणी मी सर्व जर वाचायला गेलं प्रस्ताव या सगळ्या गोष्टी आहेत, भाऊ सगळ्या नोटिंग काढलेले आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, मागच्या अधिवेशनामध्ये भाऊला मी न भेटता सुद्धा भाऊला केवळ व्हॉट्सअपवर पत्र पाठवलं होतं आणि भाऊनी अधिवेशनामध्ये मुद्दा घेतला आणि त्यांनी 10/10/25 ह्या ज्या 10/10/25 रोजी विकास करण्याबाबत विभागीय सॉरी मंत्र्यांनी स्पष्ट निर्देश दिले होते की विकास नगरविकास खात्याने जे काही आदेश देईल ते पूर्ण करू. मात्र भाऊ, हे वेळोवेळी सिडको असं वेगळं चित्र उभा करतात की या ठिकाणी आम्ही तोट्यात आहे, तोट्यात आहे आणि कुठलेच भूखंड विकत नाही. आणि काय करतात, सगळं हस्तांतरण केल्यानंतर भाऊ भूखंड विकायला चालू करतात. एक छोटंसं मी उदाहरण देतो. शहरामधलं हस्तांतर कॉर्पोरेशनला झालं, त्याच्यानंतर मागील काही वर्षापूर्वी त्यांनी 364 कोटी रुपयाचे भूखंड विकले भाऊ. एक रुपयाचं सुद्धा ते कॉर्पोरेशनला तो पैसा देत नाही. आज रोजी आपल्याकडे 1600 कोटी रुपये आहेत. 1600 कोटी रुपयाचे भूखंड जर विकले, त्यांचा जरी काही नफा तोटा जरी सोडला, आम्हाला लागतात 700-800 कोटी. आणि भाऊ, आपल्याला कुठे शासनाकडनं पैशाची गरज नाही. सिडकोकडे स्वतःचे भूखंड आहेत. स्वतःच्या भूखंडातले पैसे काढून आमच्या सिडकोच्या.